प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
पावसाचे अल्पप्रमाण, लहरी वातावरण, अवकाळी पाऊस, वादळी वारा या संकटांना तोंड देत पिके उभी करतो. मात्र शेतीमालाला योग्य भाव मिळत नसल्याने सध्या शेतकऱ्याची बिकट अवस्था झाली. शेतात राबणाऱ्या शेतकरी महिलांनी देखील आपल्या लाडक्या भावाला आपल्या गाण्यातून साकडं घातले. आता हे तुम्हीच ऐका. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी एकनाथ भालेराव, सायगाव.
सखे आपल्या भावाला ग भावाला हमी भाव द्यावा मालाला. सांग ना सखे आपल्या भावाला ग भावाला हमी भाव द्यावा मालाला. शेतामध्ये गेले कांदा, सरकारने घातला वादा. शेतामध्ये केला कांदा, सरकारने घातला वादा. मोल नाही आपल्या कष्टाला ग कष्टाला, हमी भाव द्यावा मालाला. सांग ना सखे आपल्या भावाला ग भावाला, हमी भाव द्यावा मालाला.
मोल नाही आपल्या कष्टाला
ग कष्टाला, हमी भाव द्यावा मालाला.
सांग ना सखे
आपल्या भावाला ग भावाला, हमी भाव द्यावा मालाला.
महागडीला
शेतकरी लागला देशोधडीला.
वाली नाही शेतकऱ्याला ग कर्याला, भाव द्यावा शेती
मालाला.
वाली नाही
शेतकऱ्याला ग कर्याला, द्यावा शेती मालाला.
भाव विनंती आमची या ग सरकारला ग सरकारला, भाव द्यावा शेती मालाला. विनंती आमची या ग सरकारला ग सरकारला, भाव द्यावा शेती मालाला. शेतामध्ये लावला कांदा, त्याचा केला सरकारनं वांदा. शेतामध्ये लावला कांदा, सरकारनं केला वांदा. मोल नाही त्याच्या कष्टाला ग कष्टाला, भाव द्यावा शेतमालाला. मोल नाही त्याच्या कष्टाला ग कष्टाला, भाव द्यावा शेतमालाला. विनंती आमची या ग सरकारला ग सरकारला, भाव द्यावा शेतमालाला. विनंती आमची या ग सरकारला ग सरकारला, भाव द्यावा शेतमालाला.